शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचं नाव महापौर पदासाठी खोतकर यांच्याकडनं जाहीर. आगामी होऊ घातलेल्या Jalna महापालिकेच्या निवडणुकीमध्ये यावेळी काहीही झालं तरी शिवसेनेचाच महापौर होणार असल्याचा दावा माजी मंत्री तथा शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केला आहे. शिवाय महापौर पदासाठी कोणती रस्सीखेच होणार नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचं नाव आम्ही महापौर पदासाठी जाहीर केलं, त्यामुळं रस्सीखेच व्हायला आम्ही रस्सीच ठेवली नाही, असे खोतकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. Jalna नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झाल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक होणार असल्यानं सर्वच पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या पाठोपाठ महापालिकाही शिवसेनेच्या ताब्यात येणार असल्याचा दावा व्यक्त करण्यात येत आहे.
महापालिका निश्चितपणे लोकांना आम्ही खोटे आश्वासन देत नाहीत. आश्वासन लोकांना काम पूर्ती करून आम्ही या ठिकाणी लोकांकडे जाणार आहोत. केंद्र सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे. लोकांना आम्ही विनंती करतो की महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या आणि महानगरपालिका ताब्यात देऊन निश्चितपणे एक चांगला कारभार आमच्या हातामध्ये या ठिकाणी निश्चितपणे दिला पाहिजे. आमचे जिल्हा प्रमुख, आमचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, आमचे सर्व दादाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही सर्व संघटना आमची पूर्णतः कामाला लागलेली आहे. यावेळेस काही जरी झालं तर शिवसेनेचा महापौर होणार आहे.
हो, पहिला महापौर कोण राहणार तुमचा?
मी जाहीर केलेलं विष्णू पाचफुले, त्यात काय
महापौर पदासाठी काही रस्सीखेच?
अजिबात नाही. आता एकदा नाव जाहीर झाल्यानंतर रसिकेच कशी राहिली? जाहीर केल्यानंतर रसिकेच काय राहिली? जाहीर व्हायच्या अगोदर रसिकेच असती. आम्ही रस्सी ठेवलीच नाही, जाहीर जाहीर करून टाकलेलं आहे.
NTV news Marathi, Jalna.